So get ready to say goodbye to tan and hello to beautiful glowing skin. एकदा तरी यूज करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की हा किती छान आपल्या चेहऱ्याला ग्लो देतो.
I look at you and it's easy to see.
Hello everyone, welcome back to my channel, ज्याचं नाव आहे Glam Tips and Tricks with Shraddha. So आज मी तुमच्यासाठी एक DIY facepack घेऊन आलेली आहे. अतिशय सुपर इफेक्टिव्ह असा हा facepack आहे आणि बनवायला पण अगदी 2 मिनिटंच लागतात. तुम्हाला जर का स्किन टॅन झाली असेल किंवा पिगमेंटेशन झालं असेल, स्किन थोडीशी डल वाटत असेल तर हा facepack नक्की लावा. एक इन्स्टंट असा ग्लो या फेस पॅकमुळे चेहऱ्यावरती येतो आणि तुमचं टॅनिंग, तुमचं पिगमेंटेशन सगळं जायला पण मदत होते. सो या फेस पॅकसाठी आपण वापरणार आहोत बीटरूटचा ज्यूस, थोडंसं बेसन पीठ आणि थोडंसं गुलाब पाणी. हे जे सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहेत ना, हे सुपर इफेक्टिव्ह आहेत आणि सुपर जेंटल पण आहेत आपल्या स्किनवरती. बीटरूट ज्यूस आपण यूज करणार आहोत, हा एक ब्राईटनेस चेहऱ्याला देतो आणि जे आपण बेसन पीठ यूज करणार आहोत ते एक एक्सफोलिएटरचं काम करतं, म्हणजे आपल्या स्किनवरती जे पण काही डेड स्किन सेल्स आहेत ते काढून टाकायला मदत करतं. त्याचप्रमाणे जे गुलाब पाणी आपण वापरणार आहोत ते स्किनला आपल्या हायड्रेट ठेवतं. सो चला तर मग आपण ही रेसिपी बनवायला सुरुवात करूया. अगदी 2 मिनिटापेक्षा पण कमी वेळ ह्याच्यासाठी लागतो. So get ready to say goodbye to tan and hello to beautiful glowing skin. So हा facepack बनवण्यासाठी मी इथे बीटरूटचा ज्यूस घेतलेला आहे. एक अर्धा बीटरूटचा ज्यूस आहे आणि तुम्ही बघू शकता केवढा निघालेला आहे तो. आणि इथे मी एक छोटा चमचा बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. सो आता हा ज्यूस आपण या पिठामध्ये टाकणार आहोत. खूप जास्त पातळ करायचं नाही आहे, आपल्याला थोडंसं घट्टच हवं आहे. असं मिक्स करून घ्यायचं आहे, कुठेही गुठळ्या राहता कामा नये. छान अशी पेस्ट बनवायची आहे. सो आता हे मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे. हे गुलाबजल वापरत आहे. एक 2 स्प्रे मी फक्त मारणार आहे आणि पुन्हा एकदा असं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि आता आपला हा बीटरूटचा facepack रेडी आहे. तो जो हा facepack आता आपण जो बनवलेला आहे हा व्यवस्थित आपण चेहऱ्यावरती अप्लाय करून घेऊया. सो सगळ्यात आधी कुठलंही प्रोडक्ट फेसवरती यूज करण्याच्या आधी फेस क्लीन करणं हे खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे फेस क्लीन केल्याशिवाय काहीही चेहऱ्यावरती लावायचं नाही. सो सगळ्यात आधी मी आता चेहरा धुवून येते व्यवस्थित आणि मग तुम्हाला हा facepack लावून दाखवते. सो एक स्मूथ कन्सिस्टन्सी आल्यानंतर हा जेंटली सगळ्या चेहऱ्यावरती स्प्रेड करायचा आहे.
सो आता व्यवस्थित सगळीकडे मी लावून घेतला आहे. आता आपल्याला एक 15 ते 20 मिनिटं थांबायचं आहे. हा facepack पूर्ण ड्राय होईपर्यंत थांबायचा आहे आणि त्यानंतर फेस वॉश करायचा आहे. सो भेटूया 15 मिनिटानंतर. सो आता 15 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता हा जो facepack मी लावलेला आहे हा कंप्लीट ड्राय झालेला आहे आणि आता तो मी कोमट पाण्याने धुवून टाकणार आहे. सो मी आता फेस वॉश करून आलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान मस्त सुंदर अशी स्किन दिसायला लागली आहे. एक पिंकिश ग्लो स्किनवरती लगेच येतो. आणि आता मी थोडंसं गुलाबजल चेहऱ्यावरती स्प्रे करणार आहे. So that's it for today. So कशी वाटली तुम्हाला ही नॅचरल रेमेडी? आवडली असेल तर नक्की करून बघा. सुपर इझी आहे, सुपर इफेक्टिव्ह आहे. आठवड्यातून 2 ते 3 वेळा जर का तुम्ही ही रेमेडी यूज केली तर तुमच्या स्किनवरती एक पिंकिश असा ग्लो येणार आहे आणि स्किन खूपच ब्युटिफुल दिसणार आहे. त्याच्यामुळे नक्की करून बघा. एक 2 मिनटंसुद्धा लागत नाहीत. आणि तुमच्या स्किननी कसं रिॲक्ट केलं या फेस पॅकला हे मला नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मला ह्याचा फायदा झाला की नाही. मला नक्की आवडेल ऐकायला आणि मला तुमच्याशी गप्पा मारायला सुद्धा नक्की आवडेल. त्याच्यामुळे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत जावा आणि आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक पण नक्की करा. Glam tips and tricks with श्रद्धाला subscribe पण करायला मात्र विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. मी असेच तुमच्यासोबत DIY home remedies share करत जाणार आहे ज्याचा मला खूप फायदा झाला आहे आणि या सगळ्या रेमेडीज ह्या आधी मी स्वतः वापरून बघितलेल्या आहेत आणि मग नंतरच मी त्या तुमच्यासोबत शेअर करत आहे. सो भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन टिप्ससोबत, एका नवीन ट्रिकसोबत. तोपर्यंत thank you, bye bye.
I look at you and it's easy to see.